संत नामदेव महाराज म्हणतात, आम्ही आणि संत, संत आणि आम्ही, सूर्य आणि रश्मी काय दोन, दीप आणि सारंग, सारंग आणि दीप, ध्यान आणि जप काय दोन. या ठिकाणी संत नामदेव महाराजांच्या म्हणण्यानुसार सर्व भक्तगण एकत्र आलेले आहेत. सर्वांची एकात्मता, एकमेवता या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आणि नामदेव महाराज हे जन्मस्थान पांडुरंगाचं दर्शन करून या नामदेव महाराजांच्या पायी लागण्यासाठी सर्व दिंड्या, सर्व पालख्या या ठिकाणी आलेल्या आहेत. महाराष्ट्रभरातून अनेक लोक, चार ते पाच लाख लोक या ठिकाणी आलेले आहेत. या ठिकाणी विश्वस्तांच्या विश्वस्त मंडळाच्या वतीनं संपूर्ण देखरेखीखाली संपूर्ण व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणचे सर्व नरसी नामदेव येथील मित्रमंडळ, स- पोलीस प्रशासन, महाराष्ट्र प्रशासन हे सर्वांच्या सहकार्यानं या ठिकाणी सर्व काही व्यवस्था केलेली आहे. तसंच जे काही अन्नदाते आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा इथं अन्नदानाचा कार्यक्रम सुरू आहे. एक दोन लाख लोकांसाठी दोन लाख क्विंटलचा साबुदाणा अशा व्यवस्था पण इथं केलेला आहे. आणि ही सर्व काही सर्व भक्तगण अतिशय सुव्यवस्थितपणे, सर्व शांततेनं दर्शन करून, पांडुरंगाचं दर्शन करून, पांडुरंगाला साथ घालून येणाऱ्या बळीराजाचं सुख आणि दुःख साजरं व्हावं ही मागणी पांडुरंग नामदेवाच्या चरणी करतात आणि इथून जातात. धन्यवाद.